रस्त्यावरील मैलांच्या दगडावर किलोमीटरचे आकडे टाकणारा रामा मैलकुली. साहेबानं दुपारी जेवताना डब्यातील दिलेला तूपपोळीचा तुकडा पोरापायी फडक्यात बांधून आणणारा रामा. या रामाचं त्याच्या जगण्याचं कोडं त्याच्या साहेबाला सुटल का? या बघूया. नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, व्यंकटेश माडगूळकर लिखित माणदेशी माणसं या कथासंग्रहातील रामा मैलकुली ही कथा आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायला राहून गेलं असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. रामा मैलकुली. सर्व्हिस मोटारीतून खाली उतरलो आणि गावात शिरलो. वरलवाडा शोधून काढायला वेळ लागला नाही, पण रामाचं घर नेमकं मिळण्यासाठी कुणाला तरी विचारायलाच पाहिजे होतं. पोराठोरांना विचारूनही फायदा नव्हता, म्हणून खिंडारं ओलांडत कुणी जाणता माणूस दिसतो का ते पाहू लागलो. काडानं शेकारलेल्या एका खोपट्याच्या पुढच्या बाजूला फाटक्या तुटक्या पायतानांच्या पसाऱ्यात एक म्हातारा दिसला. खाली बघून तो तुटक्या पायतानाला सळ घालीत होता. मी जवळ जाऊन उभा राहिलो तरी त्याला दाद नव्हती. बाबा, रामा व्हलराचं खोपाट कोणतं? काम थांबवून त्यानं वर पाहिलं. डाव्या हाताची दोन बोटं ओठांवर ठेवून तोंड बाजूला करून थुंक टाकली आणि डोळे झाकून हनवटीला झटका देत तो म्हणाला, कोण म्हणालासा? रामा व्हरल. होय, पण कंचा रामा? खंडूचा रामा का तो धोंडी म्हातारीचा? होय, साऱ्या व्हलरवाड्यात रामा अनेक असण्याचा संभव होता, पण मला केवळ रामाचं रामा नावच माहीत होतं. त्यावरून बोध व्हावा कसा ते काही ठाऊक नाही. तो रामा मैलकुल्याचं काम बघतो बघा. हा, असं बोला की. तुम्ही कुठनं आटपाडीकडनं आला? होय. सडकचं काम बघणारं अंमलदार आहेसा? होय. हा, असं जावा ह्या बोळातनं. तो शेवग्याचा ढाळा दिसतो या, तत्त हाय रामाचं घर. आणि पुन्हा खाली मुंडी घालून त्यानं आपलं काम सुरू केलं. मी बोळातून आत शिरलो. शेवग्याचं शेलाट झाड लागल्यावर त्या खोपटासमोर उभा राहिलो. बाहेरच्या बाजूला दगडावर बसून एक काळीशार बाई पिठानं भरलेली पितळी विसळत होती आणि तिच्या खांद्यावर हात ठेवून पाच सहा वर्षाचं शेंबडं पोरगं हातातला तांबड्या भाकरीचा तुकडा तोडून तोडून खात होतं. मी आलेला पाहताच तोंडातला घास त्यानं गटकन गिळला आणि आईचा पदर ओढून बोलला, ए आये, कोण आलंया बघ. आईनं वळून पाहिलं. जुनेऱ्याचा बुरखा तोंडावरून सरकन ओढून घेतला आणि ठणठणीत आवाजात विचारलं, काय व?
रामा मैलकुली इथंच राहतो ना? होय होय, आत्ताच मोटारीकडे गेलाया. कोण अंमलदार येणार हाय. होय का? मी आलो त्याच्याकडे आणि तो गेला मोटारीकडे. तिने डोळे विस्फारले. अंमलदार घराकडे आले या जाणीवेनं ती गोंधळली. पोराच्या उघड्या पाठीवर ठपका घालून खाजगी आवाजात काढून बोलली, जा मोटारीपाशी, मामाला म्हणावं अंमलदार आले ती. पोरगा लाजला आणि आईच्या पाठीमागं दडत म्हणाला, आ मी नाही जा. पण एवढ्यात मुंडाशाचं टोक खोचीत तरातरा रामा आलाच. कपाळाला हात लावून म्हणाला, महाराज राम राम. तूच का रामा? होय जी, मीच. मिस्तरीनं कालच सांगितलं होतं तुम्ही येणार म्हणून मोटारीपाशी बघाय गेलो होतो. मग चलतोस ना? दिवस वर आलाय चांगला. होय, चला की. भाकरी बांध ग. टेका की. रामाचं खोपट भारीच बुटकं होतं. आत वाकून शिरून मी बाहेरील छपराच्या मेढीला टेकून बसलो. रामा धांदलीनं पुन्हा कुठसा निघून गेला. आतल्या अंधाऱ्या जागेत रामाची बहीण काही करू लागली. पोरगा वरचेवर डोकावून माझ्याकडं पाहत असावा. खालची जमीन खडबडीत होती. कुठं खड्डे पडले होते तर कुठे मुरमाचे धोंडे वर आले होते. बाहेरल्या बाजूलाच पाण्याचा रांजण रोवला होता. त्याच्यावर लाकडाचं झाकण होतं. पलीकडे चिपाडाचा आणि काटक्या कुटक्यांचा ढीग होता. रानशेणी होत्या. एका कोपऱ्यात शेळी बांधली होती. तिची ढोपरं निघाली होती. पुढं टाकलेल्या बाबळीच्या डहाळ्यावर ती धडपडत होती आणि नाकानं आवाज करत होती. गेला तसा रामा पुन्हा आला. बहिणीला म्हणाला, अगं राधू आटप, कवाच्यानं बसून राहिल्यात अंमलदार. आपल्या गरिबाच्या खोपटात कोण येतं या? माझ्याकडं वळून तो पुढं म्हणाला, झालंच जी, भाकरी घेतल्यावर निघूच. राधूनही तत्परतेनं भाकरीचं फडकं भावाच्या हातात दिलं. माझं काय, तुझंच आवरायचं नाही. येताना ढाळा आण शेरडीला. होय होय. भाच्याच्या पोटावर रामानं एक चापट मारली. त्याच्या धुळीनं भरलेल्या तोंडाचा मुका घेतला. हं, चला आता चाली चाली मेटकवाडीपतूर जाऊ. दोघंही गावाबाहेर पडून सडकेला लागलो. माझ्या हातात ओझं होतं. रामाला ते प्रशस्त वाटलं नाही. काय शिवण्यासारखं नाही नव्ह? का रे? माझ्यापाशी द्या की नसलं तर. मोकळाच आहे मी. दशम्या आहेत, रंगाचा डब्बा आहे. हा, मग फराळाचं घ्या काढून आणि बाकीचं द्या माझ्यापाशी. काही जरुरी नाही, मला चालतं, घे. रामाला अप्रुबाई वाटली. त्याचा चेहरा थोडा ओशाळलाही. आम्ही कसं शिवावं जी? माझी हरकत नाही, घे तू. शिवा शिव मी पाळत नाही. रामा थोडा गप्प झाला. मग म्हणाला, द्या, मी घेतो. रामा दिसायला चार चौघांसारखा नव्हता. रूपाच्या बाबतीत दैवानं त्याच्यावर गैरमर्जी केली होती. अंगापिंडानं थोराड असून त्याचा रंग अगदी ठार काळा होता.
नाक डाव्या बाजूला वाकडं होतं आणि एक डोळा अधू होता. त्याच्या तोंडावरच्या कळेकडं पाहून कुणालाही असं वाटलं असतं की दिलानं भला असलेला हा माणूस रूपानं गेला आहे आणि खाण्यापिण्याच्या बाबतीतही याची भलती आबाळ झाली आहे. कसल्या तरी रंगाचं एक विटकं फडकं त्यानं केवळ सवयीनं डोक्याला गुंडाळलं होतं. जागोजाग चिंध्या झालेली एक पैरण अंगात अडकवली होती आणि खालचं धोतर तर त्याला अगदीच तोटकं होतं. पिंढऱ्यांवर बोटाएवढ्या शिरा उमटून दिसत होत्या. पायाच्या टाचा भेगाळल्या होत्या. वयानं तो फारसा दिसत नव्हता. मग याचं लगीन झालंय की नाही? झालं असतं तर खोपटात अस्तुरी दिसली असती, चार पोरं दिसली असती. राधू याची बहीण दिसते. तिच्या कपाळावरचं कुंकू पुसून गेलं होतं. मघा मनात प्रश्न येत होते. रामा खाली पाहून चालला होता. काही वेळ गेला आणि त्यानं जाणीव दिली. मैलाचा धोंडा आला बघा. फरलांगावर आणि मैलाच्या धोंड्यावर आकडे टाकायचे होते. नावं घालायची होती. रंग आणि कुंचला घेऊन मी धोंड्यासमोर बसलो. रामाही जवळच खडे बाजूला करून बसला. रामाबरोबर बोलणंही चालू झालं. हं, काय रामा, कसं काय तुझं? जी, बरंच चाललंय म्हणायचं. विवळतोस बरा. खरं म्हणजे इवळाय न ग, परमेश्वर दिल त्याच्यावर राहायला हवं. चोख बोललास, पण विवळणं काही सुटत नाही, खरं ना? चार दोन शब्दातच मी रामाच्या जिव्हारीपर्यंत गेलो. माझ्या अंमलदारीला बिचकणाऱ्या रामाचीही भीड मोडली. स्वतःची दुखणी भाणी तो मला सांगू लागला. आपली पिढीजात फलरकी सोडून रामा सरकारी नोकरीकडं का वळलास? कशाचा धंदा आलाय तो? कातडं मुलकाचं महाग झालंय आणि रोख पैसा देतोय कोण? बैत्याच्या कामाखाली जीव जायचा. त्यात गावात इतकं भलं आम्ही. एका एकाच्या वाट्याला चार दोन घरं येणार. त्याच्यावर कसं भागावं? पोटाचा डबरा कसा भरायचा? खरं आहे. तवा विचार केला की सरकारी नोकरी करावी. सडकची वजं राखण्याचं काम बरं हाय. पगार काय मिळतो तुला? या प्रश्नावर रामा हसला. थट्टा करताय व्हय गरिबाची? तुमासनी ठावं नाय? अंमलदार तुम्ही तिथल्या कचेरीतलं. वेडा काय रामा तू? अरे कसला अंमलदार? मीही तुझ्यासारखाच एक. उक्त काम घेतलंय मी हे नंबर घालण्याचं. पोटापाण्यासाठी काहीतरी करायचं. असं का असना, पण तुम्ही आमासनी अंमलदारच. ठावं नाही म्हणता तर सांगतो. महिन्याचं बारा रुपये मिळत्या ती. ठीक चालतो का त्याच्यात प्रपंच? रामानं एकवार बाजूला तोंड करून तंबाखूची चिमूट दाढेखाली सोडली आणि हात झाडून तो पुन्हा बोलू लागला. कशाचा देवा परपंच? काहीतरी करून हातातोंडाची गाठ घालायची. ढोरावानी जीव. काय अंगभर चांगला धडुता मिळतोया का गोडधोड खाया मिळतया? आम्हा गरिबांचं हे असंच. तरी बरं, आपला स्वतःचा काय खटाला नाही, एकलाच हाय. का बरं रामा?
लगीन केलं का नाहीस? माझ्या या प्रश्नानं रामाची जखम दुखावली, चिघळली असावी. डोक्याचं मुंडासं काढून त्यानं खाली ठेवलं आणि हातात एक खडा घेऊन जमिनीवर रेघोट्या मारता मारता तो बोलला, काय सरळ नाही झालं दादा. त्याच्या स्वरावरूनच त्याच्या वेदना कळत होत्या. तोंडावरही उदासीनता दिसत होती. मला वाटलं मी उगचच बोललो. सावरून घेण्यापायी म्हणालो, आपलं बोलण्यावरनं बोलणं निघालं म्हणून विचारलं हं, नाहीतर तू म्हणायचास रिकाम्या चौकशा कशाला. रामानं मुंडी हलवली आणि दिलगिरीनं तो बोलला, छा छा, भलतंच काहीतरी. मी गप झालो अशा साटना की आपला करम सांगावं. समधी चित्तरकत्ता हाय दादा माझी. का बरं सांगशील तर? लगीन झालं त्याला पाच साल झाली, पण धड सहा महिनं सुधीक अस्तुरी राहिली नाही, बेपत्ता झाली. म्हणजे आपलं करम दादा. ती होती तकडली सांगलीकडच्या बाजूची, रूपानं दहा जणीत उठून दिसावी अशी. माझ्या खोपटात कसं राहावं तिनं? मी ह्यो असला येडाबाबडा माणूस, संसारही आपला नाचर गती. तेल हाय तर मीठ नाही, मीठ हाय तर मिरची नाही, असं सदुनिक. ल्या नेसाया चांगली कपडं नाही ती, का खायला गोडधोड नाही. तिच्या मनाला काय येईना त्या गोष्टी. धड सबूत बोलायची नाही, रुसून फुगून बसायची. दादा, मला बी कळायचं समद, पण का करायचं? ढोरागत राबलं तरी काय मिळकत करणार आपण? रामा अगदी तळमळून बोलत होता. त्याच्या मनाची कवाडं खोलली गेली होती. मीही द्रवल्या मनानं ऐकत होतो. समजूत काढायला जावं तर म्हणायची, चल म्हमैला, गिरणीत काम कर आणि बक्कळ पैसा मिळव, माझी हौस पुरव. मला काय आपला मुलूक सोडून जाऊ वाटना. एका धोंड्यावर नाव आणि आकडे घालून झाले होते. मी उठलो. रंगाचा डबा वगैरे साहित्य घेऊन रामाही उठला आणि पुन्हा चालता चालता त्यानं आपली हकीकत सांगितली. खरं का नाही तुम्हीच सांगा. आपलं गाव, घर, नात्यागोत्याची माणसं सोडून कुठं जावं देशांतराला? असं करता करता एकदा माघारी गेली निघून. पुन्हा काय पत्त्या नाही का मुद्द्या नाही. मग तू काही शोध केला नाहीस का? चार माणसांकडनं समजूत घालून आणायची माघारी. मी नाही केली वासपूस. आपल्याजवळ राहण्याची जर तिची इच्छाच नाही तर कशाला जोरा करायचा? जाऊ देल म्हणालो. कुठं बी सुखात असू दे म्हणजे झालं. या जुन्या आठवणीनं रामा चांगलाच कष्टी झाला. मीही अधिक बोललो नाही. सूर्य बराच वर आला होता. भूक आणि तहान दोन्हीही जाणवू लागली होती. बोलण्यानं वाट ओसरली होती तरी पायही शिनले होते. रामजी, समोर विहीर दिसते. सावलीत बसून जेवण करू. घटकाभर बसू आणि पुन्हा कामाला लागू. होय जी, भुका लागले असतील तुम्हासनी. चला. शेजारच्या मळ्यातल्या विहिरीवर गेलो. रामानं ढोरांना पिण्यासाठी काढलेल्या पाटाच्या पाण्यात हातपाय धुतले. मी विहिरीत उतरून धुतले. धारेवर वडाच्या सावलीत दोघांनीही शिदोऱ्या सोडल्या.
रामाच्या बहिणीनं दोन तळ हातासारख्या जाड व्हंडीच्या तांबड्या भाकरी दिल्या होत्या. त्यांच्या पोटी तांबड्या चटणीचा भुकटा होता. माझ्या आईनं चार मौसूद चपात्या तुपानं माखून दिल्या होत्या. त्यांच्याबरोबर मोकळं पिठलं होतं, लिंबाचं लोणचं होतं, लसणाची चटणी होती. डबा उघडताच त्याचा खमंग वास सुटला. मी त्यातलं थोडं रामाला देऊ लागलो तर नगनग म्हणू लागला. मी म्हणालो, रामजी, अन्नाला नाही म्हणू नये, घे. तसं नव्हं दादा, तुम्ही एकल्यापुरता आणल्यान, वाटचालीनं भुकेला असाल. माझी माझ्यापाशी भाकरी हाय. तर का? मी बळे बळे त्याला वाढलंच. दोघेही जेवू लागलो. हा हा म्हणता रामानं त्या दोन भाकरी चटणीच्या भुकट्याबरोबर संपवल्या आणि दिलेलं फडक्यात गुंडाळून ठेवून दिलं. रामजी, हे रे काय? ते ठेवलंच कशासाठी? थोडं खाल्लं की दादा. उलीसं ठेवलंय पोरापायी. असलं कुठलं मिळतंय आमासनी? पोरगं खाईल दोन घास म्हणून ठेवलं. आता त्या पोरावर समदी मदार ठेवली या बघा. त्यो जवा करता सवरता होईल तवा जरा बरं दिस येत्याल. तवर हे असंच तेला चार सबूत कळण्यासाठी शाळेत बी घालीन म्हणतोया. भणीचा दाल्ला खराचला तवा माझ्या गळी पडून आता माझं कसं हुयाचं म्हणून रडाया लागली. तवा मी म्हणालो, बया माझ्यापाशी राहा, मला तरी आता कोण हाय. वाफ्यातलं पाणी रामा ओंजळीनं प्याला. ढेकर देऊन तमाखू खाण्यासाठी बसला. मी अद्याप जेवतच होतो. तळ्यातली तंबाखू बोटानं चाळीत रामा म्हणाला, दादा, इचाराला म्हणजे आक्रीत वाटतं. आता तुम्हाला वय किती? वीस वर्ष झाली रामजी. मला बी ईस आणि आठ झाली, पर तुम्ही झाला अंमलदार आणि आम्ही मातूर राहिलो हे असं. जलंबर असंच दरिद्री राहून आम्ही मसनवाट्याला जायचं. मनात म्हणतो, देवा चांडाळा का रे असं? रामाला द्यायला देवापाशी उत्तर नव्हतं, माझ्यापाशीही नव्हतं. मी केवळ ऐकत होतो. तुम्ही म्हणाल, रामजी गड्या तू शाळा शिकला नाहीस. पण दादा, शाळा शिकावी आणि पोटाला काय खावं जी? चार वर्षाचं झालं की कुणाची गुरं राकोळी घेऊन त्याच्या मागं रानव माळ हिंडावं लागतं. तवा घरी भाकर मिळती. मग हे जमावं कसं? माझं जेवण आटोपलं. थोडा वेळ विश्रांती घेऊन पुन्हा काम चालू करायचं होतं. संध्याकाळपर्यंत होईल तेवढं करायचं. संध्याकाळी सकाळी आटपाडीहून गेलेली सर्व्हिस विट्याहून परत आली की तिला हात दाखवून थांबवायचं आणि पुन्हा घर गाठायचं. वाईच कळंडा दादा, ऊन खाली झाल्यावर जाऊ पुन्हा, असं म्हणून रामानं पैरण आणि मुंडासं काढून उशाला घेतलं. बांधाच्या हिरवळीवर तो आडवा झाला. घोरूही लागला. झाडाच्या खोडाला पाठीची आटण देऊन मी बसून राहिलो. पाहू लागलो की रामाचं गणित सुटतं का? धन्यवाद. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.